हाय गाईज, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. हा बाबू, तर तुम्ही तर माझा टायटल बघितलंच असेल. आज आहे भोगी, तर आपल्याला आज करायची भोगीची भाजी. कॉमन आहे, भोगीच्या दिवशी भोगीची मिक्स भाजी करून खातात, कारण की त्याचं काहीतरी मिनिंग आहे त्या भाजीचं. ॲक्च्युली मी असं ऐकलं आहे की सुवासीन ज्या बायका आहेत त्यांनी आजच्या दिवशी ती भाजी खायची असते. आपल्या घरात मस्तपैकी छानपैकी तिची भाजी बनवायची, पूर्ण फॅमिली संग ती खायची असते. किंवा माझं ॲक्च्युली ना माझ्या भावाची जी बायको आहे अंजू, ती कोरोनामध्ये ऑफ झाली. तर हा प्रसंग माझ्यावरती, ती ऑफ झाल्याच्या नंतर मी ही भाजी बनवायला लागली, कारण की ती जेव्हा होती तेव्हा मी मिक्स भाजी ही बनवलीच नाही भोगीची, कारण की ती माझी वहिनी नेहमी बनवायची भोगीला ती भाजी आणि ती मला डब्बाभर भाजी घरी पाठवायची. तर आता ती आपल्यामध्ये नाही आहे, तर तिची आता या निमित्ताने मला अशीच आठवण येतेच. पण आज तिचं स्पेशली मी तिची आठवण मला आली, कारण की भोगी आली की मला तिची आठवण आवर्जून तिची भाजी बनवायची, अप्रतिम भाजी बनवायची, मला खूप खूप आवडायची. तर ती मला डब्बाभर भाजी द्यायची, तर ती मला एवढीशी भाजी नाही द्यायची, ती मला छान असा डब्बा भरून भाजी द्यायची, कारण की माझी फॅमिली आहे. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या फॅमिलीमध्ये माझी सासू, माझा छोटू तर खायचा नाही, तेव्हा तर छोटाच होता पण तो खायचा नाही, आणि माझे मिस्टर आणि मी असे आम्ही चौघंजण आहोत, पण आम्ही तिघंजणं खायचो. तर ती माझ्यापुरती भाजी न देता ती अशी छानपैकी डब्बा भरून भाजी द्यायची. तर आम्ही फार आवर्जून आवडीने ती भाजी खायचं. तर आता वहिनी नसल्यामुळे आता मी ती भाजी बनवते, कारण की जरी माझ्या मैत्रिणींनी डबा पाठवला तर मी आता ॲक्च्युली कोणाच्या घरी बनवतात, कोणाच्या घरी नाही बनवत, कामाच्या डिपेंडवर असतं. तर मला तिने सांगितलं की ही भाजी खायची असते आणि सवासीन बायकांनी तर खायचीच असते त्या दिवशी, त्याच्यामुळे मी ही भाजी बनवते आणि आता मी ती भाजी बनवणार आहे. तर या मग, तर भाजी तर आपल्याला बनवायचीच आहे, पण त्याच्या आधी ह्याचा प्रोग्राम बघा. हा आहे ना, हे लेस कुरकुरे हे खातो ना, मला अजिबात आवडत नाही, कारण की त्याला मी माहिती आहे ह्या लेसला मी त्याला काय बोलते हे तो तुम्हाला सांगेल. बाबू हा काय खातोय तू?
लेस.
पण मी याला काय बोलते?
कारण की मला हा प्रकार आवडत नाही आणि मी देत नाही. हा काय त्याच्या आजीकडनं पैसे घेतो, त्याच्या दीदीबरोबर खाली जातो, एक तिला पॅकेट देणार, एक स्वतःला पॅकेट घेणार आणि दोघं पण छानपैकी ते कुरकुरे. हा कचरा आहे, ॲक्च्युली मी याला कचरा बोलते, मला हे नाही आवडत, कारण की तुम्हाला काहीच माहिती आहे याच्यामध्ये प्लास्टिक असतो. तर मी असं तुम्हाला सजेस्ट करते की खाऊ नका. आणि हा मुलगा ऐकत नाही माझं. तर आता मी याचं ना टीचरला नाव सांगणार आहे, हे असं सगळं खातो. तर गाईज चला, ह्याची तर मस्ती होतच राहणार आहे. तर मग आपण भेटूया आता मस्त छानपैकी किचनमध्ये. तर मग चला चला मग आपण बघूया, बनवूया आता मस्तपैकी भोगीची भाजी. तर या. तर गाईज ही आहे मिक्स भाजी. हा मी अख्खा मसाला घेतलाय आणि हा थोडासा कांदा चिरला आहे, थोडासा अर्धा टोमॅटो आहे, ही कोथिंबीर आहे आणि हे 2 चमचे लाल मसाला आहे. हा अर्धाच्या अर्धा पण मी गरम मसाला घेतला आहे आणि ही अर्धा चमचा हळद आहे, अर्ध्याला पण कमी आहे. आणि हे वाटण तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे असतं, तर हे वाटण थोडंसं घालणार आहे. हे डाळीचं आहे, याचं काय नाही, हे आपल्याला गरजेचं आहे. आधी आपण मिक्स भोगीची भाजी बनवूया. तर या मग भोगीची भाजी बनवायला. तर मी कुकर ठेवलाय, आपण त्याच्यात तेल घालूया. 2 चमचे असं तेल घाला छानपैकी. आणि आता तो थोडंसं गरम होऊ दे. हा छानपैकी गरम झाला की आपल्या ह्याच्यामध्ये जाणार आहे हा अख्खा मसाला आधी. आणि तर आता मी ह्याच्यामध्ये अख्खा मसाला ॲड केला, अख्खा मसाला ॲड केलाय. आता मी त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालते. तर गाईज तुम्हाला तर माहिती आहे आपलं इन्स्टंट जे पण काय ते इन्स्टंट असतं.
अहो एक मिनिट, प्रेम पण होता. हा सॉरी, विसरला.
हा हा, प्रेम तर मी ओतणार, पहिले बोलायला थोडी पाहिजे. ऍक्च्युली प्रेम ओतायला नाही लागत, जेव्हा आपण करतो ना तेव्हा ते याच्यामध्ये ऑटोमॅटिक प्रेम उतरतं, तर ते आपल्याला ओतावं लागत नाही. ते आपलं हा ऍक्च्युली आपले जे वाईब्स आहेत ना शरीरातले, ते त्याच्यामध्ये जेवण करताना ते उतरतात.
अच्छा, पलित्याला हात लागला मग पलित्यावरून असं खाली.
म्हणून मी तुम्हाला पहिलाच तेच सांगितलेलं की जेवण करताना आपण श्री स्वामी समर्थ असं देवाचं नाव वगैरे घेतलं आणि तुम्ही जेवण करायला स्टार्ट केलं ना की तुमचं छान टेन्शनच नाहीये की माझं जेवण कसं होईल. फक्त कोणाचा निंदायचं नाही, सगळं कॉन्सन्ट्रेट आपण फक्त आपल्या जेवणावर करायचं. जेवण तर आपलं चांगलंच होणार आहे. आता मी याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकते.
कांदा थोडासा लाल झाला म्हणून मी टोमॅटो घातलाय. आता थोडंसं मीठ घातलं ना की कसं तो टोमॅटो लवकर मेल्ट होतो, माहिती ना तुम्हाला, तो असा वितळतो. म्हणून मी कांदा टोमॅटो टाकल्यानंतर मीठ घालते कधीही जेवणात, तसंच करते. कांदा टोमॅटो घातल्यानंतर मीठ आपण जे घालतो ना तेव्हा तो कांदा आणि टोमॅटो छानपैकी ना वितळतो, तर मस्त त्याची पेस्ट छान होते, तो सॉफ्ट होतो एकदम. म्हणून नेहमी कांदा टोमॅटो, काही लोकांना ना सवय असते गाईज, जेवण बनवून झालं सगळं टाकलं की आपलं मीठ घेतलं टाकलं, कुकरचं झाकण लावलं की भाजी झाली. तर असं नका करू, थोडं प्रेमात करा. प्रेमात केलं ना थोडी स्टेप आहे ती जर टाकलात ना तुम्ही त्याच्यात, तुमचं मन टाकलात ना त्याच्यात बनवताना, की तुम्हाला ना ॲटोमॅटिक ना जेवण बनवण्याची हौस येईल. आपण ना प्रत्येक वेळेस काय करतो, मला इकडे जायचंय, मला तिकडे जायचंय, तर धडधड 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 टाकलं झालं. असं नका करू. तुम्ही त्याला जरा कोणतीही गोष्ट प्रेमाने जिंकली जाते, तसं हे जेवण सुद्धा तुम्ही प्रेमाने केलं ना तर खूप सुंदर होणार. हीच माझी स्वामींकडे माझी अपेक्षा असते स्वामींकडे की माझं जेवण छान व्हावं आणि समोरच्याने खाताना जो पहिला घास खाताना त्यांनी असं केलं की मला फार बरं वाटतं, खूप बरं वाटतं. तर या मग आपण बनवूया आता मिक्स भाजी. बघितलं, मीठ टाकल्यानंतर ते छान असं मेल्ट झालंय. म्हणा ऍक्च्युली हे मेल्ट झालं ना तर ना काही मुलांना आपल्याला सवय असते कांदा बाजूला काढ, भाजी बाजूला काढ, हे बाजूला काढण्यापेक्षा आपण ते मस्तपैकी मीठ टाकून जर त्याला चांगलं असं मेल्ट केलं ना की ते बाजूला काढायची गरज लागत नाही. तर आपण आता याच्यामध्ये घालूया हा मसाला. हा मसाला घातल्यानंतर असं थोडंसं छानपैकी आपण त्याला जरा मिक्स करूया. ॲक्च्युली प्रत्येक गोष्ट ना ही एकजीव झाली ना की छान छान लागतं खायला, पण ती जरा टेस्ट येते. आता मी मसाला घातलाय, आता मी जरा वाटण घालतो त्याच्यात. गाईज माझ्याकडे ना हा वाटण आम्ही ना बनवूनच ठेवतो, कारण की वाटणं आम्हाला ना ॲक्च्युली आम्ही ना कोकणी, आम्हाला वाटपाशिवाय चालत नाही. तर आम्ही वाटप घालतो आणि ॲक्च्युली जे वाटप घातल्यानंतर जो टेस्ट असते आणि ॲक्च्युली आम्हाला खोबऱ्याशिवाय आमचं जेवण होत नाही, म्हणून आम्हाला हे वाटप हा प्रकार घालावाच लागतो. तर मी वाटण घातलेलं आहे. आता हे वाटण थोडंसं 1-2 मिनटं मस्तपैकी फ्राय करून घेते, थोडं एकजीव करते. एकजीव केल्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, हे जेव्हा आपण एकजीव करतो तेव्हा आपण ना हा एकजीव करताना ना ह्याच्यात ते थोडेसे जे बबल्स येतात ना, ते सुद्धा बबल्स आल्यानंतर जेव्हा ऑइल सोडतो ना तर ती जे जेवणाला टेस्ट येते ना ती काहीतरी अप्रतिमच असते.
गाईज, पूर्ण जेवणात आपण ना, पूर्ण जेवणात जेव्हा हा जो कलर आहे हा जर तुमचा आला ना तर खरंच तुमचं जेवण अप्रतिम. टेन्शनच घेऊ नका. फक्त मसाला हे तुम्ही जेवढं छान बनवाल ना तेवढी छान तुमची भाजी होणार आहे. तर थोडासा त्रास होणार आपल्याला, थोडासा, की किती हलवायचं किती काय, पण ते हलवण्यामध्ये जे जेवणाची टेस्ट येते ना ती तुम्हाला काय सांगू.
हाय, मटर पनीर होईपर्यंत मी थोडासा असंच जरा बसते.
तर आता आपली जी मिक्स आहे भाजी ही आपण त्याच्यात घालूया.
आज ऍक्च्युली मी खूप थकली आहे, मला माहिती नाही मी खूप थकली आहे. आज मला खूप कंटाळा आला, पण तरी पण मिस्टरांनी सांगितलंय बनवायचं.
मिक्स भाजी
तर जेवण बनवताना मला ऍक्च्युली खरं सांगते, मला जेवण बनवताना कंटाळा नाही येत.
नाही, भोगीची भाजी आहे ना, नाही घालत.
आणि असं काहीतरी वेगवेगळं बनवायचं असेल तर मला भारी मजा वाटते, कारण की कसं आहे, माझं बनवून सुद्धा होतं, तुमच्यापर्यंत पोहोचतं सुद्धा.
ॲक्च्युली या सीझन खायची असते म्हणून मी ही भोगीच्या दिवशी भाजी मी तुम्हाला सांगितलंच आहे की मला ही भाजी यायची माझ्या वहिनीकडून, पण आता येते आणि मी बनवल्यावरती आमच्या बाजूच्या काकी आहे त्यांची मी थोडीशी अशी पाठवते त्यांना, कारण की ही भाजी सगळ्यांनी मिळून खायची.
आणि ऍक्च्युली मी खूप शौकीन आहे जेवण बनवण्याची आणि जेवण जेवण्याची पण. तर प्रिन्सकडे जरा बघा. प्रिन्स, आपण काय बनवलंय माहिती आहे आज जेवण? तर आज आपण ना मटर पनीर बनवलंय, पनीर.
अहो, आजूबाजूचं काकी आहे, सायली दीदीची मम्मी, सगळ्यांना माहितीच आहे ते.
हा, तर ऍक्च्युली याचं ना याला पनीर खूप आवडतो.
हा, सायली दिदीची मम्मी आहे, सायली दिदीच्या मम्मीला आणि माझं चिकन राईस खूप आवडतं.
तर आता हा पनीर खाणार आहे, खाताना जाम मजा येणार आहे.
तर नेहमी मला सांगतात की गौरीचं जेवण खूप छान असतं आणि त्यांचे मिस्टर ना नेहमी माझ्या पालेभाजीची तारीफ करत असतात.
पप्पा तुझ्या ताटातला पण मला दे, मम्मा तुझ्या ताटातला पण मला दे. त्याचं असं असतं कारण की त्याला पनीर फेवरेट आहे.
तर आणि मी काही केलं तर मला ना वाटीभर बाजूला म्हणजे त्यांच्या घरी नेऊन सांगतात, तर मला फार आनंद होतो, कारण की ते फार मन लावून करतात आणि खाल्ल्यानंतर मला पार्सलला नक्कीच येतात की आज छान झालं.
आता तू काय करतोयस? आता तो ब्लॉग्स बनवतोय. तर बघूया आपण आता कशी झालं आपलं मटर पनीर.
तर हे तीळ आहे, भाजी तीळ घालायचे आहेत, तर मी हे तीळ घातलेले आहे.
तर आपलं मटर पनीर झालेलं आहे. आणि मी जे तुम्हाला सांगितलं ना की तरी, की ही तरी हे जे आलंय ना हे ऑइल, ते ती तरी येण्यासाठी आहे ना आपल्याला ते मसाले तेलातच फ्राय करायचे, तर ते छान होते.
तर तो छानपैकी, तर हे छानपैकी असं मस्त बघा हा एक कलर बघा तुम्ही या भाजीचा.
तर अशापैकी माझं ऑलवेज मटर पनीर तयार आहे.
झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेनच, पण आता तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे झालंय. तर आपण तर आता हे मी जरा पाणी घालते याच्यात, कारण की थोडं शिजण्यासाठी वाटाणे वगैरे आहे ना, वाटाणे आहेत, शेंगदाणे आहे, गाजर तर काय लगेच मेल्ट होतोच, पण बाकीचे वाटाणे आहे, ते काय बोलतात त्याला, कोणते हरभरा आहे, वाल आहे, त्या भाज्या आहेत, तर त्या कशा याच्यात घातल्या आहेत तर त्या शिजल्या पाहिजे. आणि माझं तुम्हाला माहिती आहे 10 वेळा म्हणजे असं तर आपण वाटण करताना आपण करतच असतो, पण आता कसं हे केलंय तर आता आपण लावूया कुकर. तर या कुकरच्या होऊ दे शिट्या मस्तपैकी 2, तोपर्यंत आपण एक घेऊया छोटीशी टीप. तर आज माझी छोटीशी टीप आहे, आपण जेव्हा राईस करतो वाईट. तर काही लोक काय करतात, रेग्युलरचा राईस असला तरी आपण ठेवतो, शिजला, पाणी आटलं की तो राईस झाला म्हणून बंद करतो. पण जर त्याच्यातूनही आपल्याला राईस बनवल्याच्या नंतर आपल्याला जर ऐकायला लागत असेल काय हा राईस चिकट झालाय, तर असं न ऐकता तुम्हाला आज मी छोटीशी टीप देते. त्या जर राईसमध्ये आपण थोडंसं वरून तेल घातलं की तो राईस चिकट होत नाही, चांगला सुटसुटीत होतो. तर ही आहे आजची टीप. तर आपली टीप तर देऊन झालेली आहे. आता आपण भेटूया जरा प्रिन्सला. प्रिन्सचा मी ना मोबाईल बंद केला आहे गाईज कालपासून. तर मोबाईल बंद केल्यामुळे तो छानपैकी त्याच्या मित्राबरोबर खेळतोय. आता आपली भाजी तर होतेच आहे आणि त्याची आता शिट्ट्या होईपर्यंत मला असं थोडंसं वाटतं तुमच्यावर गप्पा माराव्या, तर मी आले गप्पा मारण्यासाठी. थोडंसं ब्रेक हवंच ना, कारण की माझं सगळं स्वयंपाक झालेला आहे, फक्त भाजीसाठी मी थांबली होती. आज ॲक्च्युली जेवण केलेलं आहे आम्ही डाळ भात, मिक्स भाजी आणि भाकरी. तर शिट्टी आपली होतेच आहे, 3 शिट्ट्या व्हायच्या आहेत. तर मला थोड्याशा गप्पा मारायच्या होत्या तुमच्याकडे, म्हणून मी गप्पा मारते. शिट्टी झालेली आहे एक आपली, तर शिट्टीच्या आवाजाला इग्नोर करा आणि माझ्या आवाजाकडे थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा. तर मला असं बोलायचं आहे गाईज, आज मी ना, मला ना पैशापेक्षा ना माणसं खूप महत्त्वाची वाटतात. मी खरं सांगते, मला माणसं एवढी प्रिय आहेत की आज मी आहे ना, आजच्या तारखेत मला मम्मी पप्पा नाही आहेत, मला एक भाऊ आहे, मी आहे, माझ्या मावशीची मुलं आहेत, म्हणजे आमची फॅमिली आहे. पण तरीसुद्धा मला माझ्या मम्मी पप्पाची कमी अशी वाटत नाही, कारण की माझ्या आजूच्या बाजूचे जे आहेत ते खूप छान आहेत. माझा जो फ्रेंड सर्कल आहे तो पण फार छान आहे आणि ते लोक त्यांना म्हणजे माझ्या ॲक्च्युली माझ्या सगळ्या फ्रेंडला माहिती आहे की मला मम्मी पप्पा नाही आहेत, तर मला सगळे एवढं सुंदर सुंदर प्रमाणे ना शिकवतात, समजवतात. आणि गाईज मी तुम्हाला खरं सांगते, मला हे जेवण करायला ना कोणीही शिकवलं नाही आहे. माझी मम्मा तर हाराच्या दुकानावर असायची, माझे पप्पाही असायचे तिच्यासोबत आणि माझी बहीण कामावर असायची. तर मी हे स्वतः असं मी जायची ना कुठे बसायला आजूबाजूला, तर ते लोक असं जेवण बनवायचे ना, तर मी त्यांच्याकडे बघायची. मी जे शिकली आहे ना हे सगळं बघून शिकलेली आहे. माझी मम्मा जेव्हा जेवण करायची तेव्हा ती कशी करायची, माझी मावशी कशी करायची ते मी बघायची, त्यांच्याकडून मी हे शिकली आहे. मी माझ्यात जे काहीही आहेत चांगले गुण ते मी बघूनच शिकलेले आहे लोकांकडून. आणि मी ॲक्च्युली आपला एक हे असतो की आपण एक चांगली बाजू असते आणि एक वाईट बाजू असते. लोक आपल्याला चांगलंही सांगतात, लोक आपल्याला वाईटही सांगतात, पण आपल्याला ते कितपत चांगलं घ्यायचं आणि कितपत वाईट घ्यायचं आहे हे आपण ठरवायचं. आपले निर्णय आपण घेतो. तर तसंच लोकांच्या बोलण्यावरचा पण निर्णय जो आहे तो आपण घ्यायचा असतो. तर गाईज, हे असे सगळे निर्णय मी माझे मी घेतलेत आणि मला स्वामींचा हा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे म्हणून मी माझे निर्णय घ्यायला घाबरत नाही. कारण की स्वामींनी छान असं आपल्याला सांगितलं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मी स्वामींचा जो शब्द आहे तो मी खरंच विसरत नाही की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी खरंच माझ्या पाठीशी आहेत. तर ही जी माणसं आहेत, जी मी कमवलेली, माझी जी नाती गोती आहेत ती फार सुंदर आहेत. माझा फ्रेंड सर्कल पण खूप सुंदर आहे. तुम्हाला कधीतरी मी भेटवेन त्यांना. तर बोलता बोलता आपली भाजीच्या शिट्या झालेल्या आहेत आणि भाजी आपली झालेली आहे. तर आता आपण जाऊया भाजी बघायला. तर चला भाजी बघण्यासाठी. तर 2 मिनटं मी कुकर वगैरे खोलते आणि मग मी तुम्हाला दाखवते. माझ्या लेखाने पसारा करून ठेवला आणि सासूबाई तो आवरत आहेत, तो गेला आहे बाहेर खेळायला. आणि माझ्या सासूबाईला कॅमेऱ्याच्या समोर राहायला आवडत नाही, तरीसुद्धा आता त्या मला बघून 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 थोड्याशा शर्मिलबरोबर काहीतरी गप्पा मारल्यात.
मग लावली घरभर झाली कुठे पण.
तर तुम्ही ऐका स्वतःहूनच काय बोलल्यात त्या.
काय करतो काय प्रिन्स, काय करतो?
तो बघ, लावला ना घरभर गेला आता भरलं.
छान असा आपला भाजीला कलर आलेला आहे. आता मी जरा त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालते, कारण की कोथिंबीरचा स्वाद तर तुम्हाला माहिती आहे, अप्रतिम. तर अशा प्रकारे ही आपली भाजी तयार आहे. तर गाईज, पूर्ण ब्लॉग आपला झालेला आहे बनवून. माझी मिक्स भोगीची भाजीसुद्धा झालेली आहे बनवून. आणि ॲक्च्युली आमच्याकडे माझे मिस्टर वगैरे असे खूप कमी खातात ते, म्हणून मी थोडीशीच बनवली. तर आता हा सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर मी बनवणार आहे, उद्या संक्रांत आहे, तर उद्याचा बेतही माझा ठरलेला आहे. उद्या आम्ही पुरणपोळ्या बनवणार आहे. तर आज माझं जेवण झाल्याच्या नंतर मी बनवणार आहे तिळगुळचे लाडू, तिळाचे लाडू, सॉरी तिळगुळ नाही, तिळाचे लाडू. तर उद्या संक्रांत आहे म्हणून मी घरी बनवणार आहे तिळाचे लाडू. तर हा लाडूचा पूर्ण ब्लॉग तुम्ही नंतर उद्या बघा. बाय.